नाशिकमध्ये होणाऱ्या ठाकरे गटाच्या अधिवेशनावरून संजय राऊत आणि नितेश राणेंमध्ये जुंपली आहे. नाशिकमध्ये शिवसेनेचं विराट अधिवेशन आणि सभा होईल. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचं रणशिंग नाशिकमधनं फुंकणार असल्याचा दावा संजय राऊतांनी केलाय. तर बावीस आणि तेवीस जानेवारीला होणारं ठाकरे गटाचं अधिवेशन म्हणजे श्रद्धांजली सभा असल्याची टीका नितेश राणेंनी केली आहे.
केंद्रामध्ये मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल असतील, हेमंत सोरेन असतील, यांच्यावर दबाव आहे की तुम्ही इंडिया आघाडीतून बाहेर पडा आणि अप्रत्यक्षपणे भारतीय जनता पक्षाला मदत करा. शिवसेनेकडे येणारे अनेक प्रमुख लोक जे आमचे उमेदवार होऊ शकतात त्यांच्यावर दबाव आहे. तुम्ही शिवसेनेच्या आसपास फिराल तर तुमच्या मागे ईडी आणि सीबीआय लावू. पण या सगळ्याला न जुमानता शिवसेना पुढे जाईल, संघर्ष करेल आणि त्यासाठीच नाशिकचं अधिवेशन हे मैलाचा दगड ठरेल.
उबाठा संघटनेच्या नावाचा पोपट मेलेला आहे. निवडणूक आयोगाने च्या नंतर माननीय अध्यक्षांनी पण खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेजींचीच आहे हे जाहीर करून टाकलेलं आहे.